आमच्या विराजचं घर, घरात दसरा काढायला चालू आहे, त्यामुळं मुलाला काहीतरी टाइमपास करायला आज छान घर बनवलंय. विराज, काय करायला? जेवण. आणि काय हे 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 काय हे हे टेबल आहे का पिवळा? बरं, हे काय आहे वरचं? घर आहे. कोणाचं घर आहे? तुमच्या घर. कुणी बनवलंय? कुणी? मी. आणि आता बाळ काय करायला घरामध्ये? जेवण. ही विराजची रूम आहे का? विराजची रूम पप्पाने बनवली काय? हा, बॉटल उचलून ठेवू ही. बरं, ठेवली. तर मित्रांनो, घरात दसरा चालू आहे, तर काय टाइमपास करावा पोराला कसं, म्हणून मोबाईल देण्यापेक्षा काहीतरी खेळवा म्हणलं. आणि खरंच ते खेळत बसला तर आवडलं. विराज, तुला आवडलं का घर? नाही तर चोवीस तास मोबाईल काय होतोस तू? ते भुक्कू आणि दुसरं काय होतोस ते? अजून काय बघतो?
अजून माकड.
माकड.
हा.
आणि ते कोणतं पोरगं असतं ते बारकं?
मोटर.
नाही नाही नाही, ते कोणता व्हिडिओ असते ते यूट्यूबला बघतोस ते?
हा.
कोणत्या पोरात असते?
मोटर.
हं. काय आज करा बाबा. तर अशा प्रकारे खूप दिवसांनी लेकराला खेळावं लागलो. खरं सांगतो तुम्हाला, घरी बसून निवांत पोरगं बी मजा करायला लागले. पॅन्ट भिजली काय तुझी? पाणी सांडलंस का सगळं?
नाही.
हो.
मी चांगलं.
सांडलंस?
नाही.
नाही. आता जेवण करून झोपणार आहे का तू?
हा.
कुठं झोपणार आहे?
आमच्या घरात.
तुमच्या घरात? आणि मी झोपू का इथंच?
हा.
हां.
हा.
बरं, आपण दोघं झोपू इथं, बरोबर का?
हा.
चला, बाय बाय कर सगळ्याला आता.
Bye bye.